अपेक्षा करतो. चला, आपलं पाचव्या चुकीकडे आपण वळू. पाचवी चूक जास्तीत जास्त मुलं करतात ती आहे फेल्युअर टू सीक हेल्प. लक्षात घ्या, काय याचा अर्थ? मी मध्ये तिसऱ्या चुकीमध्ये जे मुलं तिसरी चूक करतात त्या चुकीमध्ये याचा उल्लेख केलेला होता. बघा, फेल्युअर टू सीक म्हणजे काय? मदत घेण्यात अयशस्वी. हे मुलं काय करतात, ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळतात की नाही, असे विद्यार्थी काय करतात की त्यांच्या मनामध्ये ज्या समस्या जे त्यांना कळत नाही, शिक्षक वर्गात शिकवतात पण त्यातला कोणता भाग मला कळला नाही हे त्या शिक्षकांना विचारतच नाही ते. बघा, त्यांच्या मनामध्ये कदाचित संकोच असेल, कदाचित भीती असेल, कदाचित मी हा प्रश्न विचारल्यानंतर माझे मित्रमैत्रिणी मला हसतील का, हा त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक भाव असेल, तर त्यामुळे ते शिक्षकांशी संपर्कच ठेवत नाही. मग त्यामुळे त्यांच्या मनामध्ये त्या घटकाबद्दल राहिलेला जो भाग आहे तो तसाच राहतो, तो त्याला कळतच नाही. आणि त्याच भागावर जर परीक्षेमध्ये प्रश्न आला तर मग म्हणून त्याला मग त्याच्या प्रश्नाचं उत्तर लिहिता येत नाही, मग त्याला मार्क्स कमी नाही मिळणार तर काय मिळणार मग? लक्षात घ्या. म्हणून शिक्षकांना विचारा. तुम्ही बघा, जे हुशार हुशार विद्यार्थी आहेत शिक्षकाच्या अवतीभोवती का असतात? तुम्ही त्याचं निरीक्षण का नाही करत की हुशार विद्यार्थी आणि हुशार विद्यार्थी शिक्षकांना आवडतात. मग त्यांच्या पिरियडमध्ये किंवा त्यांचा पिरियड संपल्याच्या नंतर बाहेर किंवा ज्या ज्या वेळेस ते हुशार मुलं त्या शिक्षकांशी संपर्क करतात त्यावेळेस शिक्षक त्यांच्यासाठी वेळ काढतातच, वेळ काढतातच. हुशार मुलांसाठी शिक्षक खूप वेळ देतात. बघा, म्हणून कमी मार्क्स मिळणारे विद्यार्थी मात्र शिक्षकांना त्यांच्या समस्या कधी विचारतच नाही किंवा अभ्यास करणाऱ्या मित्रांची कधी मदत मागत नाही. कधी ते आपल्या वर्गामध्ये जे हुशार मुलं आहेत, जे समजा मॅथमध्ये जो टॉपर असेल, आपल्याला मॅथचा जो भाग आला नाही, त्या फॉर्म्युल्यावर आपल्याला एक्झाम्पल सोडवता येत नसेल, मग त्या हुशार विद्यार्थ्याला आपल्याला विचारायला काय हरकत आहे? पण एखाद्या वेळेस असं वाटतं की बा मी त्याला का विचारू, तो असा कोण गेला की मी त्याला विचारू. बघा, हा आपल्यामधला जो अहंकार आहे ना, तो अहंकार मग आपल्याला अपयशी करण्यात कारणीभूत पडतो. म्हणून आपल्यामधला अहंकार आपण पहिल्यांदा काढून टाका, त्याला इगो आपण म्हणतो, नाही का? आपल्याला मोठं व्हायचं आहे. सध्या जे कुणी असेल ना ते आपले आईवडील मोठे आहेत, आपण नाही आहे. त्यामुळे आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आपल्यामध्ये इगो नको. आणि म्हणून मला जी समस्या आली ती समस्या जर शिक्षकांकडून सोडवायची असेल तर शिक्षकांना आपण विचारलं पाहिजे, आपल्या मित्रमंडळींकडून सोडवायची असेल तर आपल्या मित्रमंडळींना आपण विचारलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्या अभ्यासात आलेल्या अडचणी ह्या ज्या आहेत त्याचा सॉल्व्ह होतील आणि त्या सॉल्व्ह झाल्या की मग त्यांना परीक्षेमध्ये कसे चांगले मार्क्स मिळतात. परंतु विद्यार्थी तसं करत नाही, शिक्षकांनाही मदत मागत नाही आणि त्यांच्या मित्रांशी संपर्क ठेवत नाही. ते अशा मित्रांच्या सोबत असतात की जे मित्र फक्त मस्त्या करतात, फक्त इकडे तिकडे काहीतरी उधळत बसतात शाळेमध्ये किंवा वर्गाच्या बाहेर कुठेतरी. अशा मित्रांच्या सोबत जर तुम्ही राहिले तर कसं चांगले मार्क्स मिळणार आहे?
बघा, मग त्यांच्या अडचणी तशाच राहतात. मग अडचणी तशा राहिल्या आणि त्याच टॉपिकवर जर प्रश्न आला तर मग ते कसे काय लिहिणार, म्हणून कमी मार्क्स मिळतात. म्हणून या ठिकाणी मदत घेण्यात अयशस्वी असणारे विद्यार्थी हे परीक्षेतसुद्धा अयशस्वी होतात. म्हणून हा जो चुकीचा भाग जो आहे हा जर आपल्यामध्ये जर असेल तर आपण उद्यापासून ठरवू की नाही, मला जो समजला नाही ना भाग, मग तो मी लगेच हातवर करून शिक्षकांना विचारेल की सर मला हा भाग समजला नाही, पुन्हा समजून सांगा बरं, नाही का. किंवा एखाद्या वेळेस समजा वर्गामध्ये आपल्याला विचारताना संकोच वाटत असेल तर पिरियड संपल्यानंतर लगेच शिक्षकांच्या पाठीमागे बाहेर जायचं, त्यांना म्हणायचं सर सांगा बरं समजून, माझ्या पाठीमागे किती मुलं येतात पहा बरं. लगेच त्या माझ्याकडून त्यांच्या त्या समस्या सोडवून घेतात. काही जण मधल्या सुटीमध्ये येतात की सर आम्हाला या या पद्धतीची समस्या आहे, त्याचं काहीतरी समाधान करा बरं, किंवा मी कसं वागलं पाहिजे, मी कशा पद्धतीने केलं पाहिजे. अनेक विद्यार्थी माझ्या संपर्कात आहेत सध्या, अनेक माझे फोनवर बोलतात माझ्यासोबत, मला व्हॉट्सअपला अनेक जण मेसेज टाकतात की सर मला या या पद्धतीची समस्या आहे, ते सोडवण्यासाठी काहीतरी मला उपाययोजना सांगा. आणि त्यांना मी जे जे सांगतो ते त्या त्या पद्धतीनं करतात, त्यांच्या समस्या हळूहळू सुटून राहिलेल्या आहेत आणि त्यांचे मग अभ्यासामध्ये त्यांची प्रगती मला दिसते आहे. अशी आपल्या सगळ्यांची व्हावी असं मला वाटतंय आणि त्यासाठी आपण ही जी चूक आतापर्यंत करतो आहे ही उद्यापासून होणार नाही याची काळजी ही आपण घेतली पाहिजे.